विद्यार्थी मित्रांनो, आपले नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस. विद्यार्थी मित्रांनो, नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी इयत्ता बारावी राज्यशास्त्र विषयात आपले स्वागत. राज्यशास्त्र विषयातील नवीन शैक्षणिक धोरणानुसार आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे फार महत्त्वाचे आहे. राज्यशास्त्राच्या पुस्तकावरून U N H S R C हा लोगो दाखविण्यात आलेला आहे. त्यानंतर विविध अशा औद्योगिक तसेच विविध खेळांची तसेच राजकीय पार्श्वभूमीचे माहिती देण्यात आलेली आहे. तसेच भारताचे संविधान भाग चार क, नागरिकांचे मूलभूत कर्तव्य यात स्पष्ट करण्यात आले आहे. यामध्ये विविध प्रकारचे अनुच्छेद एकावन्न क प्रमाणे मूलभूत कर्तव्य, प्रत्येक भारतीय नागरिकाचे हे कर्तव्य असेल की त्याने संविधानाचे पालन करावे, संविधानातील आदर्शांचा, राष्ट्रध्वज, राष्ट्रगीताचा आदर करावा, स्वातंत्र्याच्या चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आदर्शाचे पालन करावे, देशाचे सार्वभौम एकता अखंडत्व सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असावे, आपल्या देशाचे रक्षण करावे, देशाची सेवा करावी, सर्व प्रकारचे भेद विसरून एकोपा वाढवावा, बंधुत्वाची भावना जोपासावी, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथांचा प्रथांचा त्याग करावा, आपल्या संमिश्र संस्कृतीच्या वारशाचे जतन करावे, नैसर्गिक पर्यावरणाचे जतन करावे, सजीव प्राण्यांबद्दल दयाबुद्धी बाळगावी, वैज्ञानिक दृष्टी, मानवतावाद आणि जिज्ञासू वृत्ती अंगी बाळगावी, सार्वजनिक मालमत्तेचे जतन करावे, हिंसेचा त्याग करावा, देशाची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी व्यक्तिगत सामूहिक कार्यात उच्चत्वाची पातळी गाठण्याचा प्रयत्न करावा. तसेच सहा ते चौदा वयोगटातील आपल्या पाल्यांना पालकांनी शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. तसेच या पुस्तकातील प्रथम आवृत्ती दोन हजार वीस जानेवारी दोन हजार एकवीस मुद्रांकन, यामध्ये महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्यामार्फत राज्यशास्त्र विषय समिती <clears throat> doctor Shrikant Paranjape अध्यक्ष व इतर सदस्य, लेखक श्री श्रीकांत परांजपे तसेच इतर सदस्य, नकाशाकार श्री रवी किरण जाधव, मुखपृष्ठ व सजावट श्री देवदत्त बलकवडे. अशा प्रकारे या पुस्तकाचे राज्यशास्त्र अभ्यासगट समितीसुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. डॉक्टर प्रवीण भागडीकर व इतर सदस्य, तसेच संयोजक म्हणून सौ वर्षा सरोदे, सहाय्यक विशेषाधिकारी, इतिहास व नागरिकशास्त्र पाठ्यपुस्तक मंडळ पुणे. तसेच भारताचे संविधान म्हणजेच उद्देशपत्रिक उद्देशिका, यामध्ये आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. तसेच यामध्ये राष्ट्रगीत व प्रतिज्ञा याचासुद्धा समावेश करण्यात आलेला आहे.
पुढील भागामध्ये विशेष प्रस्तावनेचं स्वरूप देण्यात आलं आहे. विद्यार्थी मित्रांना राज्यशास्त्र हा विषय सत्ता व्यवस्था आणि शासन प्रणालीविषयी आपणास अधिक व्यापक समज देण्याच्या दृष्टीने सहाय्यभूत ठरतो. शासन प्रणालीत विविध स्वरूपाचे पैलू आहेत. इयत्ता अकरावीच्या पाठ्यपुस्तकात आपणास राज्यशास्त्राचे विविध घटक ज्ञात करून देण्यात आले आहेत. त्यात राज्यशास्त्रातील प्रमुख संकल्पना, विविध स्वरूपाच्या शासन पद्धती, प्रशासकीय प्रणाली आणि आंतरराष्ट्रीय संबंध याचा अंतर्भाव आहे. आता इयत्ता बारावीत मागील वर्षाच्या थोडं पुढे जाऊन राज्यशास्त्र या विषयाचा अभ्यास होणार आहे. बारावीच्या पाठ्यपुस्तकात जगातील इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णवपासूनच्या समकालीन घटनांचा निर्देश आहे. त्यात जगातील एकोणीसशे एक्क्याण्णवपासूनच्या विविध घटनांचे स्थान तसेच जागतिकीकरणाच्या संदर्भात ज्या संकल्पना विविध चर्चेतून उदयाला आल्या त्याचा आपणास परिचय करून देण्यात आला आहे. पर्यावरण, शाश्वत विकास, गरिबी आणि लिंगभावासारखे मानवी प्रश्न इत्यादींचा या पाठ्यपुस्तकात समावेश आहे. त्यासोबतच राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने तसेच त्याबाबतची चिंता आणि त्याचे महत्त्व भारताच्या संदर्भात अभ्यास करणार आहोत. सर्व प्रश्नांकडे शासन कोणत्या भूमिकेतून पाहते त्याचे प्रतिबिंब आपणास सुशासन या प्रकरणात पाहावयास मिळते. शेवटच्या प्रकरणात भारताच्या परराष्ट्रीय धोरणांचा सर्वेक्षणात्मक आढावा घेण्यात आला आहे. अकरावी आणि बारावी दोन्ही पाठ्यपुस्तके आपणास राज्यशास्त्र विषयाची सखोल माहिती देण्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरणार आहे. ही पाठ्यपुस्तके राज्यशास्त्र विषयाचा समग्र आशय समजून घेण्यात आणि आपल्या सभोवताली प घडणाऱ्या घटनांचे पृथक्करण करण्यात सक्षम ठरणार आहे. अध्ययन अधिक सुलभ, रंजक व कृतीयुक्त होण्यासाठी माहितीपर चौकटी, विविध कृती, क्यू आर कोडवर देण्यात येणार साहित्य त्याच याचा अभ्यास निश्चित उपयोग होईल. राज्यशास्त्र आणि समिती, अभ्यासगट, लेखक, चित्रकार इत्यादींचे आशय अधिकाधिक समृद्ध करण्याच्या संदर्भात अथक परिश्रम घेतले आहे. पाठ्यपुस्तकात आशय तपशीलपणे समजून घेण्यासाठी वेबसाईट देण्यात आलेल्या आहेत. आपणाकडून आलेल्या सूचना व शिफारसीचे स्वागत करण्यात येईल. आम्ही अशी अपेक्षा करतो की विद्यार्थी, पालक, शिक्षक या सर्व घटकांकडून पाठ्यपुस्तकांचे स्वागत होईल. विवेक गोसावी, संचालक, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, पुणे. यात पाठ्यपुस्तकाविषयी माहिती देण्यात आलेली आहे. इयत्ता अकरावीमध्ये राज्यशास्त्राच्या विविध घटकांची तुमची ओळख झाली आहे. तुम्ही राज्यशास्त्रातील काही संकल्पना अभ्यास केला असे की शासन कामकाज, प्रशासकीय यंत्रणा आणि आंतरराष्ट्रीय ना नातेसंबंध इत्यादी. बारावीच्या पाठ्यपुस्तकात तुम्हाला राज्यशास्त्राच्या काही नवीन घटकांची ओळख करून देण्यात येईल. पाठ्यपुस्तकाच्या सुरुवातीला एक्क्याण्णव नंतर जगात झालेल्या बदलाचा आढावा घेतला आहे. सोव्हिएट रशियाच्या विघटनानंतर जागतिक राजकारणातील महत्त्वाच्या प्रवाहावर पहिले प्रकरण भाष्य करते. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या जागतिक प्रकरणातील बदलत्या प्रवाहाचा व्यापक आढावा या प्रकरणात घेण्यात आला आहे. दोन प्रकरणे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या युगात नव्याने निर्माण झालेल्या काही संकल्पना आणि समस्यांवर केंद्रित आहेत. प्रकरण दोनमध्ये जागतिकीकरणावर आहे. जागतिकीकरणाच्या विविध मितीवर यात भाष्य केले आहे. यात राजकीय, आर्थिक, वैचारिक, तांत्रिक आणि सामाजिक, सांस्कृतिक पैलूचा समावेश होतो. याशिवाय जागतिकीकरणाचा भारतातील राजकीय आणि आर्थिक यंत्रणेवरील परिणाम देखील यात भाष्य केले आहे. तिसऱ्या प्रकरणात पर्यावरण आणि शाश्वत विकास, गरिबी, लिंगभाव असमानता यासारख्या मानवतावादी समस्यांवर लक्ष केंद्रित केले आहे. यापुढील दोन प्रकरण सद्यकालीन भारतातील समस्यांवर आधारित आहे. या नवीन समस्यांना हाताळताना राज्याची भूमिका काय असेल या प्रकरणात भर दिला आहे. चौथे प्रकरण राष्ट्रीय एकीकरण समस्या याबाबत भारत अनुभवत असलेल्या समस्यांशी निगडीत आहे. सुशासन आणि नागरिक केंद्रित शासन ही राज्यातील भूमिका आहे. पाचवे प्रकरण सुशासनामार्फत शासन नागरिकांना सेवा कशा पुरवते यावर आधारित आहे. सहावे प्रकरण भारताच्या जगातील भूमिकेत भाष्य करते. भारतीय रास परराष्ट्र धोरणाबद्दलच्या काळात कसे बदल झाले आणि जागतिक चष्म्यातून बघताना भारत कसे तोंड देईल या समस्या केंद्रित आहे. एकत्रितपणे अकरावी बारावीच्या पाठ्यपुस्तकातून राज्यशास्त्राचा पाया निर्माण करण्याच्या, भारतातील व जगातील सद्यकालीन विवादाची ओळख करून देण्याचा प्रयत्न केला आहे. विषय उत्तम प्रकारे समजून घेण्यासाठी सामाजिक शास्त्रातील मानवी विद्याशाखातील पुढील उच्च शिक्षणासाठी याचा उपयोग होईल. स्पर्धात्मक परीक्षेसाठी उत्तम पायाभूत माहिती मिळून मिळेल. ही पुढील अभ्यासात आम्हाला पाठ्यपुस्तकाची मदत भविष्यकालीन वाटचालीस शुभेच्छा. पुढच्या घटकामध्ये घटक आणि क्षमता म्हणजे म्हणजे क्षमता विधाने देण्यात आली आहे. प्रकरण एकमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग, क्रमांक दोन जागतिकीकरण, प्रकरण तीन मानवतावादी समस्या, चार राष्ट्रीय एकात्मता, पाच सुशासन, सहा भारत आणि जग यामधील सर्व क्षमतांचा विचार करून अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. शीतयुद्धानंतर आंतरराष्ट्रीय संबंध झालेला बदल, आर्थिक, राजकीय, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात जागतिकीकरणाचे बदल, विश्लेषण व क्षमता निर्माण याबद्दल माहिती देण्यात आली आहे. पर्यावरण, शाश्वत गरिबी, विकास, महिलांची स्थिती, समकालीन संकल्पनाची ओळख, त्याचे विश्लेषण, राष्ट्रीय ऐक्य, राष्ट्रीय एकात्मतेचे मूल्य, शांतता श्रेय, राष्ट्रीय एकात्मता, लोकप्रशासन, पारंपरिक दृष्टिकोन, झालेल्या बदलाबद्दल बाबतचे विचार समजून घेणे, सुशासनाचे वेगळे पैलू समजून घेणे, भारताच्या परराष्ट्रीय धोरणाच्या विकासाची प्रक्रिया, विविध राष्ट्रांशी असलेल्या संबंधांचे विश्लेषण करण्यात आले आहे. विषयातील अनुक्रमणिका स्थूलमानाने अगोदर जगाचा नकाशा, विशेषतः आशिया खंडाचा नकाशा, प्रकरण पहिले एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग, क्रमांक दोन एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना, समस्या, जागतिकीकरण, प्रकरण तीन, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना व समस्या, मानवतावादी प्रश्न. क्रमांक चार, समकालीन भारत, शांतता, स्थैर्य, राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने. पाच, समकालीन भारत, सुशासन. सहा, भारत आणि जग. परिशिष्ट संक्षिप्त रूपे व परिशिष्ट ईशान्य भारतातील राज्यासंदर्भातील माहितीसुद्धा देण्यात आली आहे. अशा प्रकारे इयत्ता बारावी राज्यशास्त्राच्या पुस्तकाचे वैशिष्ट्य आहे. यामध्ये जगात राजकीय प्रमुख देश दाखविण्यात आले आहेत. यामध्ये आशिया खंडाचे प्रमुख देश दर्शविण्यात आलेले आहेत. Thank you.